ताम्रपर्णी नदीचे पाणी गढूळ, हजारो नागरिकांच्या आरोग्याला धोका. चिंचणे परिसरात डोंगर पोखरून वाळू धुलाई, गाळयुक्त पाणी नदीत मिसळल्याचा ग्रामस्थांचा गंभीर आरोप.
चंदगड तालुक्यातील राजगोळी बुद्रुक, राजगोळी खुर्द, नरगटे तसंच कर्नाटक सीमेजवळील दड्डी परिसरातून वाहणारी ताम्रपर्णी नदी सध्या गंभीर प्रदूषणाला सामोरी जाते. गेल्या 4-5 दिवसांपासून नदीचं पाणी इतकं गढूळ झालंय की अक्षरशः चहाचा रंग आल्यासारखं दिसतंय. या बदलामुळे परिसरातील हजारो नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर संकट ओढवलंय. नुकतंच नदीचं पाणी नितळ होतं, परंतु चिंचणे गावच्या हद्दीपासून पूर्वेकडे नदीचा प्रवाह अचानक गढूळ होत असल्याचं स्थानिकांच्या निदर्शनास आलंय. राजगोळी खुर्दसह अनेक गावांना पाणीपुरवठा करणारे जॅकवेल थेट नदीवर आधारित असल्यानं हे गढूळ पाणीच नळांमधून नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचतंय. त्यामुळे अनेक कुटुंबात चिंता आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच राजगोळी खुर्दच्या सरपंच सुनंदा कडोलकर, उपसरपंच अशोक नाईक आणि ग्रामपंचायतीचे सदस्य यांनी नदी परिसराची पाहणी केली. यावेळी चिंचणे गावच्या हद्दीतील डोंगर आणि जंगलातून येणारे गाळयुक्त पाणीच नदीला गढूळ करत असल्याचं स्पष्ट झालं. ग्रामस्थांचे आरोप अत्यंत गंभीर आहेत. चिंचणे, कामेवाडी, राजगोळी खुर्द, तिरमाळ, यर्तेनहट्टी, चेन्नेहट्टी परिसरात गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात वाळू उत्खनन आणि धुलाई सुरू आहे. डोंगर पोखरून अतिरेकी उत्खनन केलं जात असून धुतलेल्या वाळूचे गाळयुक्त पाणी थेट ताम्रपर्णीत मिसळत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. यामुळे नदी, ओढे, नाले प्रदूषित होत असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. वनपरिसराची रचना बिघडल्यानं जंगली प्राणी शेतात आणि वस्तीमध्ये घुसखोरी करत असल्याची चिंताही ग्रामस्थांनी व्यक्त केली. या प्रकरणात ग्रामस्थांनी प्रशासनाला स्पष्ट मागण्या केल्यात. डोंगर किती पोखरले गेले याची ड्रोन कॅमेऱ्याद्वारे तत्काळ तपासणी करावी, महसूल आणि आरोग्य विभागानं घटनास्थळी भेट देऊन प्रदूषणाची कारणमीमांसा करावी आणि नदीत मिसळणारं गढूळ पाणी तातडीनं थांबवावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. ताम्रपर्णी नदीच्या या प्रदूषणामुळे पर्यावरणीय समतोल, पिण्याच्या पाण्याची सुरक्षितता, शेतकऱ्यांचं हित आणि नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळे या प्रकरणावर प्रशासन कोणती भूमिका घेतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.